मांगूर ग्रामपंचायत अध्यक्षपदी समविचारी आघाडीचे राहुल प्रताप बिनविरोध. निपाणी तालुक्यातील मांगूर येथील ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष स्वप्नील माने सरकार यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या ग्रामपंचायत अध्यक्ष पदासाठी ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये अध्यक्षपदासाठी राहुल प्रताप यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी अप्पासो पुजारी यांनी राहुल प्रताप यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली.
सदर निवडीनंतर माजी ग्रामपंचायत अध्यक्ष, विद्यमान ग्रामपंचायत अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना नूतन अध्यक्ष राहुल प्रताप म्हणाले, आपल्या सर्वांच्या सहकार्याने माझी मांगूर ग्रामपंचायतीच्या अध्यक्षपदी निवड झाली असून येणाऱ्या काळात सर्वांना विश्वासात घेऊन गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. या निवडीनंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण केली. यानंतर श्री कल्लेश्वर मंदिर, मांगूर ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ, महर्षी वाल्मिकीचं दर्शन घेण्यात आलं. यावेळी मल्लाप्पा चौगुले, पिंटू पाटील, वीरेंद्र माने सरकार, विनय बोधले, रमेश जाधव, शिवाजी प्रताप, सचिन बोधले यांच्यासह समविचारी आघाडीचे ग्रामपंचायत सदस्य व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.